नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा आपला विषय असणार आहे लंपी. तर आमचा हे 2-3 गाव पाहिले मी, जास्त लांबचं नाही सांगता येत, पण हे 2-3 भालगाव, गोदेगाव आणि वाशिम टोका या गावामध्ये लंपीचा असा भरपूर धुमाकूळ चालू आहे. एक वस्ती सुटेल नाही अशी का तिथं लंपी हा आजार आलेला नाही. तर लंपीपासून आपण आपला गोठा कसा सुरक्षित ठेवू शकतो याविषयी आज थोडी चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा जो लंपी आजार आहे तर बरेचसे गोठ्यावर पाहिला मी, गावरान गायावर जास्त अटॅक करतो. कारण त्याचं एक कारण लक्षात आलं माझ्या आणि सगळ्यांच्या डॉक्टरांच्या पण, हा गावरान गायावर आणि गावरान बैलावरच का जास्त याचा प्रादुर्भाव होतोय. तर जे आयर्मेक्टिन गोचिडाचं इंजेक्शन असतं, ते गोचिडाचं इंजेक्शन आपण जर्सी गायाला जास्त गोचिड होतात, त्यामुळे जास्त आपलं गोचिडाचं इंजेक्शन द्यायचं प्रमाण जर्सी गायामध्ये जास्त आहे आणि गावरान गायांना गोचिड होत नाही. त्यामुळं आयर्मेक्टिन जे इंजेक्शन आहे गोचिडाचं ते आपण गावरान गायाला शक्यतो देत नाही, कारण त्यांना गोचिडच होत नाही. तर त्यामुळं गावरान जनावरावर जास्त त्याचा प्रादुर्भाव होतोय, तर असं लक्षात आलं माझ्या पण. आणि 2-3 मुद्दे मित्रांनो, तर ज्यावेळेस पावसाळा चालू होईल त्यावेळेस आपला टोटल A to Z गावरान असेल, जर्सी असेल, सगळ्या जनावरांना आयर्मेक्टिनचं इंजेक्शन द्यायचं मित्रांनो. महिन्याच्या महिन्याला देऊ शकता तुम्ही, जास्त काही द्यायची गरज नाही. महिन्याच्या महिन्याला दिलं तरी चालतं, गोचिडा असो किंवा नसो, ज्यावेळेस पावसाळा चालू होईल त्यावेळेस आपण महिन्याच्या महिन्याला आयर्मेक्टिनचं इंजेक्शन द्यायचं मित्रांनो. त्यामुळे पण बराचसा बदल होतो. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक मुद्दा याच्यामध्ये प्रमुख मुद्दा म्हणजे जे पखाचे डास असतात मोठाले, एकदम असे 1 इंच लांबीचे असे एवढे डास असतात ते मोठाले. ते डास ज्यावेळेस झावळावळ होईल थोडी दिवस मावळल्यानंतर, तर त्यावेळेस तुम्ही लक्ष द्या, तर गायांना खूप त्रास देतात ते. त्यावेळेस आपण काय करायचं मित्रांनो, असं शेड असतं तर प्रत्येकाच्या घरी गोठा म्हणल्यावर शेड असणारच. तर जेवढं आपल्याला 6:30 ते 7:30 किंवा 7 वाजेपर्यंत ज्यावेळेस अंधार पडन टोटल पूर्ण, त्यावेळेस आपण गाया बाहेर घ्यायच्या मित्रांनो. तोपर्यंत गाया आपण शेडमध्येच बांधून ठेवायच्या.
तर माझ्या असं लक्षात आलं की ज्यावेळेस 6, 6:30 वाजता शेडमध्ये जर गाय असली तर तिला डसत नाही डास तो, आणि जी गाय बाहेर आहे ना त्या गायीला जास्त त्रास देतात ते. तर आपण 6:30 ते 7:30 या एक तास लक्ष देणं गरजेचं आहे खूप. तेवढं जरी केलं आपण तर आपण लंपी हा आजार आपल्या जनावरांपासून लांब ठेवू शकतो. जास्त काही करायची गरज नाही. 2-3 मुद्दे. एक तर गोचड्यात इंजेक्शन मारायचे वरचीवर, महिन्याच्या महिन्याला मारलं तरी चालेल. आणि 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये डासांवर लक्ष ठेवायचं. म्हणजे जेवढं होत आहे पर्यंत तेवढं आपण शेडमध्ये जर बांधल्या अशा अंधारामध्ये गाया 6:30 ते 7 या दरम्यान तर डास डसत नाही मित्रांनो. आणि बाहेर जर असला तर पहिलं माझी तुम्हाला दाखवतो मी ही दावण आहे आपली. या दावणीला काही गाया बांधेल असायच्या, काही ह्या दावणीला असायच्या. तर ह्या दावणीला ज्या गाया राहत्या आपल्या, त्या गायांना भरपूर डास डसायचे, डास मारावं लागायचे. आणि ह्या शेडमध्ये जर पाहिलं तर एक पण डास नाही. आणि उजेड नाही ठेवायचा, लाईट बीट बंद करून ठेवायचे सगळे शेडमधले. जेवढा लवकरात लवकर आपल्या गोठ्यामध्ये अंधार होईल असं पाहायचं. नेट असेल तर नेट बांधा साईडनी. आपल्या शेडमध्ये जेवढा अंधार होईल तेवढा चांगला, म्हणजे डास त्रास देत नाही. प्रमुख कारण तेच आहे, धुरबीर करायचा, जास्त काही विशेष अशी गोष्ट नाही. शेतकरी मित्रांनो, 2-3 मुद्दे फक्त, तेवढे जर आपण काटेकोरपणे पाळले तर आपले लंपी हा आजार आपल्या गोठ्यापासून लांब राहू शकतो. एक म्हणजे गोचिडाचे जे आयव्हरमेक्टिन इंजेक्शन आहे गोचिडाचं, ते मारीत राहणं महिन्याच्या महिन्याला, गोचिडा असो किंवा नसो. आणि आपल्या गोठ्यामध्ये ते मोठाले पखाचे डास येणार नाही याची काळजी घ्यायची. 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये ते जास्त त्यांचा प्रादुर्भाव असतो. तर हे 2-3 मुद्दे जर आपण काटेकोरपणे पाळले तर आपल्या गोठ्यावर लंपी आजार आलाच येणारच नाही मित्रांनो. आपल्या गोठ्यावर अजून झालेलं नाही, शेजारी भरपूर चालू आहे सध्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.